पार्थ पवारांचा खंडणी घोटाळा, अजित पवारांची गोची. अजित पवार यांच्यावर आधी सिंचन घोटाळ्याचे आरोप झाले होते, मात्र त्यानंतर त्यांनी महायुतीत एंट्री केली आणि जवळजवळ सगळेच याबाबत विसरून गेले किंवा हा विषयच बंद झाला. आता त्यातून बाहेर पडल्यानंतर ते पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात सापडलेत. यावेळी कारण आहेत त्यांचे सुपुत्र पार्थ पवार. पार्थ पवारांच्या नावाने उघड झालेल्या जमीन घोटाळ्यामुळे महाराष्ट्राचे राजकारण पुन्हा एकदा हादरले आहे. आता नेमकं काय प्रकरण आहे बघूयात. नमस्कार, मी रेश्मा आणि तुम्ही पाहताय जनता आवाज डिजिटल. पुण्यातील कोरेगाव पार्क सारख्या उच्चभ्रू भागात तब्बल 40 एकर जमिनीचा व्यवहार केल्याचा आरोप आहे. बाजारभावानुसार या जमिनीची किंमत सुमारे 1800 कोटी रुपये होती, पण ती केवळ 300 कोटींमध्ये विकत घेतल्याचे समोर आले आहे. इतकेच नाही तर या व्यवहारावर लागणारी सुमारे 21 कोटींची स्टॅम्प ड्युटी सुद्धा काही कागदी कारवायांद्वारे माफ करून घेण्यात आली. अखेर फक्त 500 रुपयांमध्ये एवढा मोठा व्यवहार पूर्ण झाल्याचा धक्कादायक आरोप करण्यात आलाय. या प्रकरणात पार्थ पवारांची अमेडिया कंपनी चर्चेत आली आहे. अमेडिया कंपनीनं सरकारी ताब्यातील जमीन विकत घेतली, स्टॅम्प ड्युटीही माफ करून घेतली आणि व्यवहार कायदेशीर स्वरूपात पार पाडल्याचं दाखवलं. मात्र या व्यवहारात अनेक संशयास्पद बाबी समोर आल्या आहेत. वतनाची जमीन विकताना सरकारला नजराणा द्यावा लागतो, पण या प्रकरणात त्याचा कुठेही उल्लेख केला गेला नाही. कंपनीनं सरकारच्या IT धोरणाचा आधार घेत स्टॅम्प ड्युटीपासून सूट मिळवली. त्या धोरणानुसार गुंतवणुकीच्या किमान 25% अतिरिक्त स्थिर भांडवली गुंतवणूक केल्यास स्टॅम्प ड्युटी माफ होते. त्यामुळे 22 एप्रिल 2025ला अमेडिया कंपनीनं IT park उभारण्याचा ठराव पारित केला आणि त्यानंतर केवळ 2 दिवसांनी म्हणजे 24 एप्रिलला उद्योग संचालनालयानं स्टॅम्प ड्युटी माफ करण्याची मंजुरी दिली आणि अवघ्या 27 दिवसात या जमिनीचा व्यवहार पूर्ण झाला. या सगळ्या घाईघाईच्या प्रक्रियेमुळे अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. कोरेगाव पार्कमधील ही जमीन मूळतः बॉटनिकल सर्व्हे ऑफ इंडियाच्या ताब्यात होती. सरकारकडे असलेली जमीन प्रकल्पासाठी वापरली गेली नाही तर ती मूळ मालकांना परत देण्याची तरतूद आहे आणि हाच नियम वापरून पॅरामाऊंट इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीनं 273 मूळ मालकांना शोधून त्यांच्याकडून कायमस्वरूपी पॉवर ऑफ अटर्नी घेतली, ज्यामुळे जमीन विक्रीचे आणि सरकारी ताब्यातून सोडवून घेण्याचे अधिकार त्यांना मिळाले. यानंतर 19 वर्षानंतर या जमिनीला अमेडिया होल्डिंग कंपनीच्या रूपात नवीन खरेदीदार मिळाला. ही कंपनी वाहन दुरुस्तीचा व्यवसाय करणारी असून तिचं भाग भांडवल अवघं 1 लाख रुपये आहे. तरी सुद्धा या कंपनीनं 300 कोटींचा व्यवहार केला. त्यामुळे एवढी मोठी रक्कम कंपनीकडून आली कुठून हा मोठा प्रश्न उपस्थित झाला आहे. या जमीन गैरव्यवहार प्रकरणात पिंपरी चिंचवडमधील बावधन पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला होता. तक्रारीत जमीन विक्रेत्या शीतल तेजवानी, अमेडिया कंपनीतील भागीदार दिग्विजय पाटील आणि सहदुय्यम निबंधक रवींद्र तारू यांची नावे आहेत. या तिघांवर शासनाची मुद्रांक शुल्क फसवणूक केल्याचा आरोप असून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय.
शीतल तेजवानी या संबंधित जमिनीच्या पॉवर ऑफ अटर्नी धारक आहेत. विशेष म्हणजे या संपूर्ण व्यवहाराशी अमेडिया कंपनीचा संबंध असून कंपनीचे संचालक पार्थ पवार आहेत. कंपनीचे 99% शेअर हे पार्थ पवार यांच्या नावावर आहेत, तर फक्त 1% शेअर दिग्विजय पाटील यांच्या नावावर आहे. तरी देखील त्यांच्या विरोधात कोणतीही तक्रार दाखल झालेली नाही. यामुळे 1% शेअर असलेल्या भागीदारावर कारवाई होत असताना दुसरा भागीदार तपासाच्या कक्षेबाहेर का ठेवला गेला असा प्रश्न उपस्थित केला जातोय. या सगळ्या प्रकरणात पार्थ पवार यांना वाचवलं जातंय का असा प्रश्न सुद्धा विचारला जातोय. मुंढवा येथील या जमिनीच्या खरेदी विक्री व्यवहारावरून पुढील काही दिवसात आणखी धक्कादायक तपशील समोर येण्याची शक्यता वर्तवली जाते. पार्थ पवार यांच्या जमीन घोटाळा प्रकरणामुळे अजित पवार अडचणीत सापडल्याचे बघायला मिळतंय. याबाबत तुम्हाला काय वाटतं? पार्थ पवार यांच्या जमीन घोटाळ्या प्रकरणी अजित पवार अडचणीत सापडतील का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी जनता आवाज डिजिटलला सबस्क्राईब करायला विसरू नका.